हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बेरीज आणि वजाबाकी करूया. हां, आपल्याकडे किती पैसे आहेत ते आपण सगळे मोजूया. हां, आणि वेग ठेवूया आता सांभाळून, कुठे कुठे कसं ते बघूया आता. किती आहेत हे? 432 आहेत. आणि हे इथे किती आहेत? 359. आता हे आपण सुटे सुटे हे किती एकक आहेत, हे दशक आहेत आणि हे शतक आहेत. म्हणजे हे एक एक रुपया असे आहेत, हां, कॉईन आहेत. हे 10-10 रुपये असे आहेत आणि हे 100-100 रुपये असे आहेत. तर हे 2 रुपये आहेत, हे 9 रुपये आहेत. हे आता किती झाले ते बघूया आपण. 9, हे 2 आपण भोपळे काढूया गोल, हां, लाडू समजा नाही तर भोपळे म्हणा, 2 काढूया. हा, हे 9 आहेत ते मनात ठेवूया आणि पुढे मोजूया. 9, 10, 11 झाले इकडे, 11 झाले, सॉरी 11, हां, 11 झाले. मग 11तले आपण काय करूया, 1 रुपया आहे तो ह्या सुट्या रुपयात ठेवूया. हां, आणि 10 रुपये आहेत ते ह्या 10-10 रुपयांच्या ह्याच्यात ठेवूया. म्हणजे सॉरी इकडे येणार, हां, इकडे मोजायचे आहेत आपल्याला हातचा. हे 10 11 रुपये ना, 1 रुपया आपण एककातला 1 रुपया सुटा इकडे ठेवला एकक, आणि हे दशक म्हणजे 10 रुपये ते आपण इकडे ठेवले. हे या रुपयात आपण मोजूया त्यांना. हां, आता आपल्याकडे किती झालेत बघा, हे पहिले 3 होते ते, हे 1, 1 आणि हे 3. आता आपण तेवढे गोळे काढूया. पहिला एक गोळा काढूया, नंतर हे 3 गोळे काढूया. 1, 2, 3. आणि हे 5 आहेत ते मनात ठेवूया. 5, 6, 7, 8, 9. हे आपले आता इथे 9 झालेत. हां, 10-10 रुपयाच्या 9 नोटा झाल्यात. आता हे 4 आहेत आणि हे 3 आहेत, म्हणजे हे 400 आहेत. 432, म्हणून हे आता 400. यांची तर बेरीज झाली आपली. आता हे राहिले 4 नोटा, ते आपण 4 आणि हे 3. मग आता हे 4 भोपळे काढूया पहिले. इथे काढू, 1, 2, 3, 4. आता हे 3 आहेत. हां, जरा शाई लागली दिसत नाही. 3 आहेत, लक्षात ठेवा. 3 मनात ठेवूया. 3, 4, 5, 6, 7. आता हे 7 आपण इकडे लिहूया. आता किती आले? 791 झाले आपले. सगळे पैसे मिळून 791 झाले. तर आपण हे आता 791 झाले, त्यामुळे हे एकक, हे दशक आणि हे शतक, हां, हे वेगवेगळे ठेवले आपण.
आता समजलं ना दशक म्हणजे काय ते? दशक म्हणजे 10, एकक म्हणजे 1. हां, एकक, दशक, शतक. शतक म्हणजे 100. हां, असं. आता आपण हे करूया. आलं ना लक्षात आता? आता 1 आणि हे 3 किती आले? पहिले एक गोळा काढूया. 3 मनात ठेवूया, 3 4. आता 4 काढूया गोळे, 1 2 3 4. आता 5 मनात ठेवूया, 5 6 7 8 9. लिहिले 9. आता 4 मनात ठेवू, 5 गोळे काढूया. चला, 1 2 3 4 5. 4 मनात ठेवले, 4 5 6 7 8 9. चला लिहूया 9. आता आपण वजाबाकी करूया. 835 वजा 626. आता 5तून 6 जातात का? नाही जात. आपण काय करणार? हे बांधलेले पैसे ठेवलेत त्याच्याकडून आता घेऊया, इकडचे काढूया थोडेसे. 6 तर आपल्याला घालवायचे आहेत, द्यायचे आहेत किंवा काहीतरी वस्तू घ्यायची आहे, लोकांचे द्यायचे आहेत. हां, तर आपण बांधलेल्या पैशात हात घालूया. आता आता हे 5 आहेत त्याला इकडे ठेवूया आणि इकडून हातचा एक घेऊया. इकडचा इकडे एक जाणार, मग इकडे येणार. इथे किती राहणार? 2 राहणार. तीनातला इकडे गेला की. आता इकडचा इकडे एक गेला, मग 15 कसे झाले? आला प्रश्न. तर 15 कसे झाले? एकक आपले इकडे आणि या 3 दशकातला म्हणजे 30 रुपयातले 10 रुपये आपण घेतले. समजलं? 10 घेतले म्हणून इथे 15 झाले. तर आता 15तून आपल्याला 6 घालवायचे आहेत. मग आपण काय करूया? 6ला मनात ठेवूया आणि 15 येईपर्यंत गोळे मोजूया आणि लिहूया. हां, 15 अंक मोजून. चला, 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आता हे किती आहेत ते मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9. किती आले? 9. बघा, 9 आणि 6 15 ना. हे बघा, आता 2आतून 2 घालवायचे. आता गोळे काढायला पाहिजेत, नको. 2आतून 2 गेले 0. आता 8 आहेत, 8आतून 6 घालायचे. हां, 8च्या पुढे आपली सॉरी 8आतून 6 घालवायचे आहेत. मग 6च्या पुढे 8 येईपर्यंत गोळे काढा. 8 6 7 8. किती गोळे झाले? 2. 1 2.
बघा, 6 आणि 2 8. हां, असं लगेच चेक करायचं. बघा, 9 आणि 6 15. आता इथे काहीच नाही म्हणजे दोनच आहेत, दोन. हा, 6 आणि 2 8. आपलं बरोबर, कोण चुकत देऊ शकत नाही. हां, आता चारातून 7 जातात? नाही जात. चला, आपण हे 4 वर ठेवूया आणि इकडच्याकडून एक हातचा घेऊया. लिहिला. आता इकडचा इकडे एक गेला, लगेच आपण इकडे किती राहतात ते लिहायचे. दोनामधून एक गेला, एक राहिला, तो लगेच लिहायचा, नाहीतर विसरायला होऊ शकतं ना, म्हणून. आता 14तून 7 गेले, 7 दुणे 14, 7 7 14. लगेच लिहूया आपण, किती राहिले? 7. असं पण यायला पाहिजे. हां, आता आपल्याला आता एकातून 5 जातात का? नाही जात. मग आपण काय करणार? इकडून इकडे एक घेणार. हा एक पहिला, हां, हा एक वर ठेवूया. हां, इकडचा इकडे ठेवला. आता इकडचा एक इकडे घेतला. इथे किती राहिले? सातातले एक गेला की 6, ते इथे लिहायचे. आता 11तून 5 गेले. चला, 5 6 7 8 9 10 11. 1 2 3 4 5 6. चला, 6 आणि 5 11, बरोबर. 5 5 10 आणि 1 11 आहेत. आता 6तून 3 घालवा, 3 4 5 6, 1 2 3, 3 आणि 3 6. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.